आपल्या पोत खालची वरच्या.
ए, वरची विहीर भरली आहे.
मग उड्या मारा.
जायचं ना वरती वगैरे बघायला, पण आम्ही आता जाणार थोड्या.
आता अर्धा तास, एक तास सांगू.
हो, आण ना वरती. वरती आणणारच नाही.
आणलेलो काल.
आलेलं.
मग.
आमचं झालं की या खालती त्यांना अगोदरच आमंत्रण देतो.
दोघं पण नाही आले.
ना. आम्ही दोघं.
ते प्रथमचे झाले नाही का? झाला.
आपले
कॉंग्रॅच्युलेशन.
मॅनेजर.
सेम प्रथम. भाऊ भाऊ तसेच आहेत ना?
आ?
प्रथम सेम कॉपी ह्याची झेरॉक्स.
आता एवढा लागतो.
हा.
ए राहुल, उड्या मारते तो. हा, ह्या भावेच्या हट्टामुळे मी बांधला हा.
हो, ती सारखी बोलते.
काय आलं एकच.
आता मला प्रथमने हैराण केले, दीदी तू बांध.
नको, लय त्रास होतो तिला बुजवून टाकेन.
मी आला आता तिथे बांधलंय ना, तिथेच काय ते करा.
ए.
हे भावेश रुसून बसलेला ना म्हणून.
एकच आहे ना भाचा, जाऊ दे लाडका.
मग तिथे भावेचं नाव लिहा.
भाचा बोचा.
पाणी भरायला यायला
भावेश ला हार्दिक शुभेच्छा.
हा? काय माहिती येतोय का काय करतोय आता.
हो?
पाणी पाजायला भाचा लागतो खान घालायला.
येईल तो. ते बायकोवर पण आहे ना, पाठवून की नाही ते.
नाही तर जातील बायकांचं आलं टेस्ट करायला.
किती दिवस आहात?
आता मी आलो.
ए मावशी, किती दिवस आहात?
नाही, मी जाते. मला मला हॉस्पिटलला जायचं.
तू होतीस तिथे?
हा, आयसीयू मध्ये होती.
ते कोणतं हॉस्पिटल?
हॉस्पिटल आहे.
नाव गाव काय आहे की नाही?
सिद्धिविनायक हॉस्पिटल, SBCT.
मला माहिती करायला.
हा?
आम्हाला माहितीच नाही. भाग्यशी पण नाही बोलली की बाबा ताईने बरं नाही.
हे भावेशच्या ऑफिसमध्ये.
हो.
सगळं नवीन आहे ना ऑफिस.
पाणी काय सोडून आलंय?
पण ही ह्याच हट्ट पुरवते.
चल, तू पण सोबत चल, चल. कोणाला बरं उचल तरी.
आता हप्ता अजून, आता अजूनपर्यंत पुरा होते, नंतर
अरे आहे तिथे.
हे चल मावशी, बाय.
ए निलेश येतोय?
ए, जायचं कुठून इकडून?
इथून जा.
ये.
अरे, मंदिर तो गेट उघडलाय.
इथून म्हणजे काय जाऊ कशी?
अरे, तिकडे जा, मस्त आहे झाड आहेत मंदिरात बाहेर.
ए ये निलेश नाही तर तुम्हाला यायचं, तुम्ही येऊ शकता.
राहुल, कपडे नाही चुकलेले तुझे घालायला.
काढून ठेव.
हा काय हा आहे कदम पाहिजे. ए, जेवणाचं काय?
हा चहा घे ना.
जेवण. नको आता चालतं.
ए चहा घे, चहा बनवलाय.
एक बॉल घे ना आता वाजेल.
अगं मी आले असे, आम्ही तिकडून आलो ना.
एक वस्तू ऐक ना, एक हेल्प कर ना. आतमध्ये बॉल पाय दे
कोण भेटला नाही माणूस वर?
पाणी जाम थंड आहे रे.
मला तिकडे भेटला नाही कोण बॉस बायका.
प्लास्टिक बॉल दे ना.
अगं त्यांच्यासोबत आम्ही कसे गेलो, किती उंच येतो त्यांचं ते
नुसतं खोल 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 खोल.
हा
लांब घर आहे.
थंड पडतोय.
एसटी आली ना. ती एक तिची म्हातारी भेटी, तिच्या बरोबर आम्ही गेलो, आम्हाला काय माहिती नाही ना.
हा बरोबर बोललेला
आजा आजा आजा
ती मनीषा मावशी आहे तिची आम्हाला तिचा नवरा वारला ना आम्हाला आतमध्ये गेलो.
मामा, बरोबर बोललेला. पाणी जाम आड आहे, थंड पण आहे जाम.
तो काय विहिरीतला मुलगा आहे.
हा
ए इकडून आहे रस्ता.
काय पण गेला.
हा इकडून असं असं जा, मग देवळात जाणार तुम्ही.
पाय हळू टाक.
ए हर्षा, तिकडे त्या झाडाजवळ ना पुढे जा, पायऱ्या आहेत.
फेक.
तुम्ही लोक कसं जाता
म्हणजे ते
हा
मग?
तिथूनच, तिथून मस्त केलंय बघ.
तिथून तिथून
अरे खाली कुठे
गेट उघड.
हा पाणी बदल कसा होतो?
बदल काय काढायचं पाणी.
काढायचं नाही काढायचं.
अरे नाही, तू कुठे नंतर ना मोटर लावायला लय त्रास होतो पाणी बाहेर काढायला.
अगं नाही, गेला महिना गेला त्या दिवशी काढेपर्यंत गेल्या वर्षी मोटर लावली वगैरे सगळं केलं.
उगाच मी केलंय मोटर लय.
जे जे बघ, ए जे जे पोहून जातं त्यांना मेहनत त्याला.
एक दिवस लागला अख्खा मोठा.
याला करतोय तो.
काय ब्लिचिंग बिचिंग टाकून एवढी माणसं घेतलेली साफ करायला.
आता लास्ट टाइम मी होतो का नाही कारण
मोरा काय नुसता बोल बच्चन देतो इथे येतो. मला इथे गळ्यात बांधून ठेवले आणि मला इथे मिक्स करायला.
हो पाणी एवढा
हा काय घाबरत आहे हा राहुल.
नाही, मी नाही पोहणार.
त्याची शूटिंग नाही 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 होय होय नाही नाही होय होय. ए, नाही नाही भावे बाय विहिरीतली शूटिंग याची.
हा वरच्या विहिरीची ना
नाही नाही होय नाही नाही होय होय.
बॉल नाही का? पाणी थंड आहे जाम, सर्दी वाट लागली माझी. म्हणून मी नाही पोहत असं आहे ना.
वाजे
बरोबर म्हणून पोहायचं नाही ना, असं काय असतं.
बॉल घे ना, बॉल घे ना,
बघा पाणी पण मला गेला नाही.
बॉल घे ना.
पूर्ण गेलो ना, लागले माझे.
नाही तुझा काय हो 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 आई ग, असं पोहायला शिकेल. अरे याच्यामध्ये शिकू शकतो आरामात. पाणी जातं नाही नाका तोंडात. पहिला पाण्या मारलं ते
पाणी होतं ना नाकातोंडात, मग थांबायला होतं.
लागेल रे तुम्हाला.
हा पाणी तोंडात नाही झालं पाहिजे मला, आता सर्दी आली मग लागले मला.
ठीक आहे.
अरे इथं इथं कुठे टाकतोय यार.
बघतो पाहिजे ना. बास्केटबॉल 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 तिथून तुझी मध्ये टाकायची आणि इथली वन पाठी जा. ते हे घेऊन येऊ काय त्या सीट कवर असं असतं ना पोहायचे तरंगायचे.
घे चल, तुला करायचं कशाला उगाच.
<laughs> मला गरज आहे. अरे आणून ठेवतो ना आपल्याला काम आणि ते बसायचं असतं ना आरामात कॉफी बिफी घेत.
हा हा हा, तो आणू आणू.
हो तेच बोलतोय, बसायचं आणि त्याच्यात हे करायचं बोटीसारखं.
मस्त की कॉफी बिफी.
हे हा पूर्ण हे बास्केटसारखे चुकू नको बघतो आता लागले ना आणि मुतू पण नको.
डायडा खेळूया का? डायडा दाखव दाखव.
हे येतो मला पोहायला थोडं. हा हा तेवढ्यापर्यंत येतो बघा. हा देतो ना.
एकदम हळूहळू मार, एकदम तू घाई नको करू, एकदम हळू मार, एकदम हळू. हो असं हे बघ, आतमधला आतमधला आतमध पाय बाहेर ठेव.
पाहिलं ते बघतो
जाऊ दे, चल चल. हा सही आहे सही आहे सही आहे सही आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, सही आहे. अरे ठीक आहे, येतं तुला आता, तुला प्रॅक्टिस कर, येईल तुला.
तसंच करायला
येतं येतं, सही बरोबर आहे.
बघत नाही ना तुम्ही. हो
काय बघत नाही.
करून हा येतं. बरोबर येतो ना मला माहिती आहे पण जास्त एवढं नाही.
असं ठेव.
तिकडे बरं थांब थांब थांब. आता थांबेल ना. राहुल शिकला पोहायला. थांबेल जाणार आपला.
उडी मारली जाते ते.
आई बा पोहायला शिकलो बोललो ना.
बघू दे.
मारायच्या थांब जरा दम लागला.
बघ.
ए निलेश,
एका ह्याच्यात काय पोहायला शिकणार नाही मी, का तुला सोडणार नाही.
निलेश ये.
तुला काय वाटलं?
या बॉल फेक ना.
ए गडदवलं जात ना.
आमच्या बघ आता.
पाय आपट, हा आपट पाय, हात पण पोटाखाली घ्यायचं पाणी खेचून. त्याला दाखव रे,
येतो आता, येतो.
दाखव त्याला कसं हात करायचं ते.
बरं मारतोय. बघा मस्त जा.
पाणी गेलं थोडं, सर्दी आलं नाही.
तोंडात जाईल पाणी, नाकात.
हा? काय बोलते?
हात पण आपटायचा असतो.
नाही बरोबर मारतो आता. निलेश.